वतीनं सरकारच्या वतीनं जरांगे पाटलाबरोबर काही चर्चा सुरू आहे का?
सकारात्मक चर्चा सुरू आहे, चर्चा चर्चा सुरू आहे का?
नाही, आमच्याकडे आपले मराठा समाजाच्या समन्वय समिती जी आहे सरकारची आहे आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे, एकनाथजी आहे, अजितदादा आहे, माननीय मुख्यमंत्री आहे, हे या विषयावर प्रत्येक आठवड्यात चर्चा करत असतात.
जरांगेशी थेट चर्चा.
या मराठा आरक्षणासंबंधाने काय काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या आपल्या सारथीच्या माध्यमातून अनेक विषय या ठिकाणी आपण घेतला, त्यात तेवढा आता वेळ त्यात योग्य नाही. पण एकच सांगतोय की मराठा समाजाच्या पाठीशी सरकार पूर्ण उभं आहे. सरकारने पहिल्यापासून मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे आणि भूमिका देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळातच सुरू झाली आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम पुढे मग एकनाथ शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पुढे नेलं. आणि आताही तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथजी आणि अजितदादा आणि आम्ही सर्व मराठा समाजाच्या जे काही विषय आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
थेट डायलॉग आहे का? थेट डायलॉग झालाय का?
नाही, माझं
कोणी झाली आहे का किंवा कोणी सरकारच्या वतीनं कोणी चर्चा केली आहे?
सरकार चर्चा करणार आहे का?
आज मला त्याबद्दलची माहिती नाही आहे. मी गेल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांना हा प्रस्ताव देईन.